पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळील मुक्ताई ढाब्याजवळ झालेल्या भीषण अपघातात अंदाजे 8 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
हा अपघात आता एक साधारण 9:30 10च्या दरम्यान झाला, 9:45च्या दरम्यान. आणि त्या दरम्यान सगळी लोक अलर्ट होते, पाहत होते काय घडलंय. पण त्याच्या लोकांनी ज्या ज्या बघायची भूमिका ठेवली नाही माझ्या तालुक्याच्या लोकांनी, मला मान्य केलं पाहिजे की आपले लोक फार तत्पर आहेत आणि तातडीने जे मिळेल ते साधन हातामध्ये घेऊन त्या लोकांना, आणि खरं तर ती गाडी जी आतमध्ये घुसली होती ती एक मशीन लावून बाहेर काढण्यात आली. आणि जे काही लोक ऑन the spot जागेवर गेले, मला सांगा 8 लोक जागेवर गेले, 9 आता अपघातामध्ये, 9 आता एक्सपर्ट झाले, 16 पैकी 9 गेलेत, 7 आहेत, 7 पैकी सुद्धा 2 सिरियस आहेत. 16 पैकी आजच्या मितीला 5 माणसं जी आहेत ती खेड तालुक्याचे पाहुणे म्हणून आपल्याकडे आले होते. मुस्लिम बांधव आहेत, मुस्लिम भगिनी आहेत, त्याच्यामध्ये एक छोटं 2 वर्षाचं बाळ पण गेलेलं आहे. अपघात स्पॉटवर जितक्या तातडीने मदत करायला पाहिजे तेवढ्या माझ्या तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेने केलेली आहे. मी त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
त्या मृतांमध्ये काही महिला पुरुष असं काही माहिती आहे?
हो, महिलांमध्ये पुरुषांची संख्या आणि महिलांची संख्या समान समान आहे. थोडी महिलांची संख्या जास्त पण आहे, परंतु पुरुषांची कमी आहे. एक आमचा युवराज वावळ म्हणून आता ग्रॅज्युएट पदवीधर झाला आणि नुकताच एक चांगल्या कंपनीमध्ये कामाला विचार लागला होता. आमचा बाळा वावळ किंवा डॉक्टर शुभदा वावळ यांच्या कुटुंबातला आहे. त्यामुळे ते दुःख फार आम्हाला अतीव आहे. म्हणजे अशी परिस्थिती सगळी लोक जी केलेली ती अतिशय जवळची आहे. म्हणजे 16 पैकी 11 माणसं हे तालुक्यातली आहे आणि 5 माणसं जी आहेत ती खेड तालुक्यातली आहे.
दादा,
आपण जर दुर्लक्षित व्हायला लागलो, आपण जर हायस्पीड करायला लागलो, तर मला असं वाटतं की या बाबतीमध्ये फार चिंताजनक बाब आहे. जेवढे जेवढे लोक हे ऐकतील आणि हे ऐकताना सोडून देतात लोक, मला चिंता पण याची आहे की आपण सर्वांनी या बाबतीमध्ये रस्त्यावर जाणं म्हणजे मृत्यूशी सामना आहे. रस्त्यावर जाणं म्हणजे आपल्याला पुन्हा पाठीमागे यायला रस्ता बंद आहे याचा विचार करून रस्त्याच्या डिस्प्लेवर आपण डोळे समोर ठेवून मोबाईल खाली ठेवा, डोक्यातले गणगण आपले जे विचार असतात ते पण आपले मागे ठेवा. रस्त्यावर जायचं म्हणजे आपल्याला पुन्हा सुखरूप मागे यायचं आहे हा विचार करून प्रत्येकाने अलर्ट राहणं गरजेचं आहे. अपघाताचं प्रमाण मोठं आहे आणि मी सुद्धा फार मोठा ह्या बाबतीमध्ये अतिशय दुःखित तर झालोच आहे, पण हातबल सुद्धा झालेलो आहे. वाईट गोष्ट आहे.
दादा, घटना अतिशय दुर्दैवी आहे. राज्य सरकारकडून जे काही गरीब कुटुंबातले घटना घडली त्यांना शासनाकडे काही मदत मिळेल का?
100% आव्हान करतोय मी. आता इथून मी वरती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि CM साहेबांच्या ऑफिसला फोन करतोय आणि याची तातडीने नोंद घेऊन त्या जखम्यांचा उपचारासाठी आणि मृत्यू झालेल्या कुटुंबासाठी मदत करण्यासाठी माझी प्रयत्नशील आहे.